नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय गाबोळीत भरलेले वळगणीचे मासे. काहीही वाटण घाटण न करता अगदी चविष्ट लागतात, बनवायला एकदम सोपे. त्यासाठी पाव किलो नदीचे मासे स्वच्छ करून घेतले आहेत. वळगणीच्या माशांच्यात गाबोळी असते, सुरुवातीचेच मासे आहेत त्यामुळे छोटे आहेत पण गाबोळी आहे. हे मासे त्यातील गाबोळी न काढता माशाच्या पोटातील घाण काढून तीन चार पाण्यात व्यवस्थित साफ करून घेतलेत. आता फोडणी करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. नदीचे मासे बनवताना लसणाची पेस्ट न घालता असा ठेचून घातला की माशांना चव भारी येते. ह्यात आपण कांदा घालणार नाही आहोत, लसूणच भरपूर वापरायचा. भांड्यात साधारण दोन पळी एवढं तेल घातलंय. तेल खूप जास्त तापू न देता हलकंसं कोमट झालं की लगेचच ह्यात घालूया दोन ते तीन चमचे घरगुती लाल तिखट. मी हा आगरी मसाला वापरलेला आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि तेल खूप जास्त गरम नाहीये. जर खूप जास्त गरम तेलात मसाला घातला तर करपेल, त्यामुळे तेल कोमट असतानाच त्यात मसाला घाला. लगेचच दहा बारा पाकळ्या ठेचलेला लसूण घालून घेते. थोडासा लसूण नंतर घालणार आहे. कमी गॅसवर खूप जास्त नाही, मिनिटभर परतला की अर्धा चमचा हळद घालायची. कढीपत्त्याची आठ दहा पानं घालूया. नदीच्या माशांच्यात कढीपत्त्याचा स्वाद खूप छान येतो. वाटल्यास कोथिंबीर नाही घातली तरी चालेल, पण कढीपत्ता जरूर घालायचा. मसाला करपू न देता थोडंसं परतलं की लगेचच ह्यात पाणी घालून घेतलंय. आपल्याला माशांना किती रस्सा ठेवायचा आहे त्या अंदाजाने पाणी घालू शकता. मी इथे दीड ग्लास पाणी घातलंय. साधंच पाणी आहे, म्हणजे गरम वगैरे केलं नाही. मासे घालायच्या आधीच यात चवीनुसार मीठ घातलंय आणि अर्धा चमचा गरम मसाला. त्याचबरोबर वरून पाच सहा पाकळ्या ठेचलेला लसूण पण घालूया. म्हणजे असा कच्चा लसूण घातला की माशांना एकदम गावरान चव येते. थोडीशी कोथिंबीर घालून एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर हे साफ केलेले मासे घालूयात. आमच्याकडे ह्या माशांना शिंगटे मासे किंवा चिवणी पण म्हणतात. प्रत्येक भागात नाव अजून काय वेगळं असू शकतं, पण हे मासे चवीला एक नंबर लागतात. सुरुवातीलाच ह्यात चमचा घालून अलगदपणे मिक्स करायचं, कारण नंतर मासे जास्त हलवता येत नाहीत, तुटण्याची शक्यता असते.
आणखी एक की लागेल तेवढं मीठ पण मासे घालायच्या आधी एकदाच घाला, कारण नंतर कमी पडलं तर माशांच्यात मीठ घालता येत नाही, कारण ते मिक्स करायला गेलं की तुटण्याची शक्यता असते. वाटल्यास मासे घालायच्या आधी रश्श्याला उकळी आली की आधी तो रस्सा एकदा चाखून बघू शकता, म्हणजे मीठ कमी असेल तर घालता येईल. आता ह्याला अशी मोठी उकळी आली की पक्कड घेऊन परत एकदा मिक्स करते. त्यानंतर गॅस मिडियम करून झाकण देऊन मासे शिजू देते. माशांवर झाकण ठेवताना पूर्णपणे न ठेवता असं थोडंसं अर्धवट उघडं ठेवायचं. पाच मिनिटानंतर बघूया, ह्यातील पाणी थोडंसं आटलंय. आता शक्यतो चमच्याने मिक्स न करता पकडने पकडून ह्या पद्धतीने करायचं, म्हणजे मासे तुटणार नाहीत. जर चमच्याने मिक्स करत असाल तर मासे तुटू न देता अगदी अलगदपणे करायचं. चला आता ह्याला आणखी थोडा वेळ शिजवूयात. झाकण ठेवताना पुन्हा असं अर्धवटच ठेवलंय. मासे शिजत घातल्यापासून बारा ते पंधरा मिनिटात बघूया. आता हे मासे पूर्णपणे शिजलेत. पुन्हा पकडणे पकडून मिक्स करते. हे मासे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त पंधरा मिनिटात मासे व्यवस्थित शिजतात. आता गॅस बंद. मी ह्या माशांच्यात टोमॅटो, कांदा, आलं, खोबरं हे काहीच घातलेलं नाही आहे, कारण ह्या नदीच्या वळगणीच्या माशांना स्वतःची एक चव असते, त्यामुळे फक्त लसणावर असं साध्या पद्धतीने केले की चवीला भारी लागतात. पण बऱ्याच जणांना माशांच्यात आंबट लागतंच, त्यांनी मग चिंच, कोकम किंवा टोमॅटो घालू शकता. पण ह्या पद्धतीने हे वळगणीचे मासे एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. आपली पुढची रेसिपी असणार आहे नदीच्या शिवडा माशाचा सुपर टेस्टी रस्सा आणि फ्राय. दोन्हीही रेसिपी एकाच व्हिडिओत दाखवणार आहे, त्यामुळे चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे मी पुढची रेसिपी अपलोड केली की लगेच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.